Lovebirds
आणि Dombkawale. लेखक
Chaitanya Sardeshpande.
भाग सहावा, प्रेमासाठी कुहू कुहू.
हॅलो बाबा.
पल्लू ये ये. अगं ऐकलं का, पल्लू आलीये बघ.
अरे वा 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 वा, किती दिवसांनी आलीस ग.
आजी पाया पडते. हा बाबा, तुमच्या पण.
फार गुणाची पोर आहे हो.
<laughs> हो तर, आता एवढ्या गोंधळात ही इथं कशाला आली?
श्री आलाय ना, कळलं मला, म्हणून आले.
अगं बरं केलंस. श्री, हे बघ कोण आलंय.
कोण ग? आईची कटकट.
हा?
आईची कटकट न करणाऱ्या मैत्रिणीची मुलगी आली आहे. <laughs> अगं पल्ले, तू कशाला आलीस?
अ?
म्हणजे कशी काय एकदम अचानक?
खेचली नाही ना तुझी खूप दिवसात, म्हणून आले.
<laughs> सानू कुठे आहे? तिची ओळख करून दे. म्हणावं सवत आलीये तुझी.
श्री, सानूला बाहेर आणू नकोस, नाहीतर सगळे मिळून ना गेम करतील तिचा आज.
आहे कुठे पण सानू?
वा, आज म्हणजे मैफिल जमली आहे.
बोंबला लागली आता.
लागली
सानू, ही पल्लू श्रीची लहानपणापासूनची मैत्रीण आहे.
हाय
हाय.
आणि पल्लू, ही सानिया, या घरातली सून. सुंदर सुंदर, या घरातली सगळ्यात सुंदर मुलगी आहे असं म्हणत होतो मी.
हम्म, पण तू आता आली आहेस ना तर तू जास्त सुंदर. सानूला कॉम्पिटिशन आलीये.
तर पल्लू, तू बस बाळा, मी चहा आणते हा तुझ्यासाठी.
अहो अहो आई नको, मी आणते ना, तुम्ही बसा.
तुझी मैत्रीण आहे नाही, मग तुझ्या आईला आई का म्हणते?
सानू, खूप मोठी स्टोरी आहे.
एक गोष्ट लक्षात ठेव, जर ही तुझी लांबची मानलेली जुळी बहीण नाही ना निघाली, तुझी आई बहीण करी ना मी.
जरा थंड घे ना माझी आई.
हम्म, आज पल्लूच्या हातचा चहा म्हणजे मज्जाच आहे बाबा. सानिया, पल्लू फारच छान चहा करते आणि पोहे तर विचारता सोय नाही.
<laughs> मला अंदाज आलाच होता काकू, मी आलेच. हा.
Sample complete. Ready to continue?